सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी Chhagan Bhujbal त्यांच्या भेटीसाठी गेले होते. मात्र यावेळी छगन भुजबळांना तासभर वाट पाहावी लागली होती. भुजबळांना भेटीसाठी का थांबावं लागलं होतं याची माहिती सुद्धा आता शरद पवारांनीच दिली. भुजबळांनी बीड बारामतीच्या भाषणामध्ये माझ्याबद्दल प्रचंड आस्था आणि कौतुक व्यक्त केल्याचा टोलाही पवारांनी यावेळी लगावला. तसंच आपल्याला ताप होता, भुजबळ एका तासापासून बाहेर आहेत, जायचं नाही म्हणतात असा निरोप मला आला. राज्याच्या हिताच्या गोष्टी करायच्या असल्याचं भुजबळांनी सांगितलं आणि त्यानंतर मग आपण भुजबळांची भेट घेतल्याचं पवारांनी स्पष्ट केलं.
भुजबळ हल्ली दोन तीन भाषणं त्यांची फार छान झाली. बारामतीला आदल्या दिवशी गेले होते आणि बऱ्याच गोष्टी बोलले. त्याच्या आधी ते बीडला गेले होते, तिथेही त्यांनी चांगल्या प्रकारचं भाषण दिलं. त्या दोन्ही भाषणामध्ये त्यांनी माझ्याबद्दलची प्रचंड आस्था व्यक्त केली, कौतुक व्यक्त केलं आणि त्याच्यानंतर मला ते भेटायला मला थोडं बरं नव्हतं, थोडा ताप होता, त्यामुळे मी दोन दिवस सुट्टी काढली. कळलं मला, झोपेतनं उठवलं, भुजबळ साहेब आले. म्हणजे कधी आले? तर एक तास. म्हणजे एक तास हो, म्हणजे ते जायचंच नाही म्हणजे भेटल्याशिवाय. ठीक आहे म्हणजे ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजेत तरच महाराष्ट्राचं हित आहे. महाराष्ट्राचं चित्र जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही याच्यात येण्याची आवश्यकता आहे.
Zee चोवीस तास.